हॅलो गाईज, welcome आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत ग्लोबल कोकण फेस्टिवल आणि हे ठिकाण आहे palghar रेल्वे स्थानकापासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आज आपण तिकडे चाललेलो आहे. इकडे पार्किंगची पण तुम्हाला सुविधा आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कोणकोणते ॲक्टिव्हिटी आहेत आणि स्टॉल्स लावलेले आहेत, व्हेज नॉनव्हेज गिफ्ट आयटम्स आहेत आणि आपण आतमध्ये जाऊन बघूया. आणि हा फेस्टिवल असणार आहे 18 ते 22 फेब्रुवारी. हा 5 दिवसाचा फेस्टिवल आहे आणि आज पहिला दिवस आहे. आज आपण पहिल्यांदाच आलेलो आहोत. जाऊया आतमध्ये, जाऊन एक्सप्लोअर करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि इकडे बघा, या साईडला पूर्ण पार्किंगची सुविधा आहे. इकडे आपण गाडी पार्किंग करू शकतो आणि पूर्ण हा बीचवरच फेस्टिवल आहे आणि आपण आता बीच साईडला जाऊया. आज पहिलाच दिवस असल्यामुळे पूर्ण स्टेजचं काम चालू आहे. आता आपण एंट्री केलेली आहे आणि पहिल्याच इथे एक एरिया आहे palghar मिनी सरस आणि आपण आतमध्ये जाऊया. कोणकोणते स्टॉल्स आहेत ते आपण एक्सप्लोर करूया. कोणाला विचारलं पाहिजे? आपल्याला या ठिकाणी आपण जे घरी वापरण्याचं सामान आहे ते आपल्याला भेटणार आहे.
अहो, शिरगावलाच येत ना आम्ही.
हॅलो गाईज, आपण आता आलेलो आहोत 74 स्टॉल नंबर आहे. इकडे पूर्ण आपले तारपा आहे इकडे आणि आपण यांना आता प्राईज विचारूया. आणि इकडे वारली पेंटिंगच्या फ्रेम पण आहेत. हे कितीला आहे हा ताई तारपा?
हे 1500 आहे.
हा मोठा आहे तो 1500 आहे.
हा, आणि हे फ्रेम 1200.
फ्रेम आहे 1200. आणि हे सर्व किचन आहे का इकडे?
हो, किचन आहे.
आणि हे
हे टी कोस्टर आहे, हे 350ला आहे. आणि हे मोबाईल स्टँड आहे, पेन स्टँड, मोबाईल स्टँड आहे. आणि हे की होल्डर आहे. हे की 150.
की होल्डरची किती प्राईज आहे? 150.
आणि हे बघा मित्रांनो, इकडे बैलगाडी बनवलेली आहे. ही बांबूच्या सहाय्याने बनवलेली आहे बैलगाडी.
नमस्कार, मी स्नेहा मुके. आपला जय योगेश्वर बचत गटा थ्रू ग्लोबल कोकणमध्ये कच्ची घाणीचं तेलाचं आपलं वेदश्री ऑइल, सगळे पूर्ण लाकडी घाण्याच्या तेल आपण सगळं तयार करतो. पूर्ण आपल्या ट्रेडिशनल पद्धतीनं लाकडी घाण्याचे तेल आपण सगळे तयार करतो. त्याच्यामध्ये तिळाचं, राईचं, खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं, सगळ्या प्रकारचे तेलं आपण पूर्ण 100% प्युअर विदाऊट केमिकल सगळे तेल तयार करतो.
वो तेल है.
आणि आपला स्टॉल नंबर आहे 22. तुम्ही नक्की ग्लोबल कोकणला व्हिजिट करा आणि स्टॉल नंबर 22ला वेदश्री ऑइलला व्हिजिट करा.
आता आपण स्टॉल नंबर 10 आहे तिकडे जाऊया. आणि आपल्याला ही बिस्किटं दिसतात, ही मला वाटतं नाचणीपासून बनवलेली आहे, ती आपण यांना विचारूया.
नमस्कार, माझं नाव आदित्य आदेश पाटील. मी नंडोरे क्लस्टरमधून आलेली आहे आणि आमच्याकडे ही नाचणीची बिस्किट आहे. ही बिस्किटं छोटं मुलं पण खाऊ शकतात, मोठे पण खाऊ शकतात आणि शुगर फ्री आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर हे नंबर आहे, त्या नंबरवर ऑर्डर करू शकता. याची पॅकिंग 100 ग्रॅम पण आहे आणि 200 ग्रॅम पण आहे.
आपण सर्व भारतीय दैनंदिन जीवनात तांदूळ, गहू, बटाटे खातो. याचे लो ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे. जेव्हा डायबिटीज होतो त्यावेळेस तांदूळ, गहू, बटाटे हे बंद करा म्हणून सांगतात. त्यावेळेला काय खायचं म्हणून लोक पर्यायी ज्वारी, बाजरी, नागली खातात, परंतु त्याचे कार्बोहायड्रेट जास्त असतात, त्याच्याने काय फरक पडत नाही. त्याच्यासाठी आपण जजरेफने आपल्यासाठी आणलं आहे डायबिटीज हेल्दी आटा. हे लो ग्लायसेमिक इंडेक्स साहित्यापासून बनवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले नाही. हे 30% ज्वारी, बाजरी, बार्ली, 70% कच्चं केळं, डिफॅटेड सोयाबीन, बदाम, मेथी, मूग, मटकी, मसूर ह्या साहित्यापासून बनवलेलं आहे. याचे फायदे डायबिटीज नियंत्रणाला, कोलेस्ट्रॉल नियंत्रणाला, वजन कमी करण्यासाठी, पचनक्रिया उत्तम होण्यासाठी, ब्लड प्रेशर नियंत्रणाला खूप चांगली मदत मिळते. डायबिटीज 100% बरा होतो. ह्या प्रोडक्ट्समध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह, सुगंध, रंग ॲड केलेले नाही. जसं बाजारात उपलब्ध आहे तसंच नैसर्गिक आपण ह्याच्यापासून बनवलेला एक उत्कृष्ट असा फार्म्युला, त्या फार्म्युल्यापासून आपल्याला हे शरीराला नियंत्रण मिळते. पिठापासून उत्कृष्ट घावण तयार होतात. पेपर डोसा, अप्पे आणि उत्तप्पा चांगले तयार होतात. हे तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर बॅनरवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपण ऑर्डर बुक करू शकतात. संपूर्ण भारतभर कुरिअरमार्फत पाठवण्याची सोय उपलब्ध आहे.
आमचा स्टॉल नंबर 10 आहे. आमचा बोईसर वंजारवाडा इथं हा शेवयांचा बिझनेस आम्ही करतो. माझं नाव रुपाली चव्हाण आहे. आम्ही घरी ह्या होममेड गव्हापासून ज्या सुजी काढून ज्या बनवतात शेवया त्या बनवतो. रव्याच्या वेगळ्या रवा टाकून तसेच गव्हाच्या, त्याला मॅगी किंवा आपण उकडून सुद्धा दुधाबरोबर खाऊ शकतो. तशाच ह्या फ्लेवर जसं आपण केकला वगैरे वापरतो आपण, त्याच्यात आपण जे हे करतात त्यात पायनॅपल हा फ्लेवर आहे, हा व्हॅनिला आहे, हा मँगो आहे, तसंच हा स्ट्रॉबेरी आहे. याच्यापासून आपण खीर बनवू शकतो किंवा फालुदा वगैरे हा प्रकार आपण ते बनवू शकतो. हा पूर्ण होममेड. ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही या नंबरवरती ऑर्डर करू शकता.
आता घे, दोन कुपन आहेत आता कोण?
नमस्कार, माझं नाव राजश्री रडे आहे. मुक्काम पोस्ट आलोंडे, तालुका विक्रमगड, जिल्हा palghar. माझ्या गटाचं नाव आहे वारली आर्ट आणि palghar मध्ये माझा स्टॉल आहे. 2 नंबरचा स्टॉल आहे आणि त्याच्यामध्ये वारली पेंटिंग आहे, जसं टोपीवरती आहे, मांजरपाटवरती पेंटिंग आहे, कॅनव्हासवरती आहे. हे एनवलप्स आहेत आणि ह्या गिफ्ट वस्तू आहेत, त्याच्यावरती पेंटिंग केलेलं आहे. हे किचन आहे, हे रुमाल आहेत आणि हे स्टॉल आहेत, दुपट्टा, त्याच्यावरती पेंटिंग आहे. आणि जसे समोर बघू शकता तुम्ही, भिंतीवरचे वॉल पेंटिंग आहेत वारलीमध्ये.
तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर?
ऑर्डर करायचं असेल तर नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता, 7218217814.
नमस्कार, मी बाजीराव शंभर सातपुते, जिल्हा कोल्हापूर, मल्हारपेठ, तालुका पन्हाळ्यावरून आलेलो आहे. माझं प्रोडक्शन आहे ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल, पूर्ण चमड्यामध्ये हँडमेड येतं. आणि आता मी आहे palghar मध्ये. palghar च्या मिनी सरसमध्ये मला आमंत्रित केल्यामुळे मी इकडे आलेलो आहे आणि रेट पण आपला रिझनेबल आहे. जेंट्स जर घेतली तर 800 रुपयेपर्यंत आहे आणि लेडीज जर घेतल्या तर 250 रुपयेपर्यंत आहे. तिकडं आमची राहायची वगैरे सोय फ्री असल्यामुळं आमचा रेट रिझनेबल आहे. आणि याबद्दल मी इथल्या प्रशासनाचे आभार मानतो. जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर माझा इथं नंबर आहे 9075992060. या नंबरवरती या जर दरामध्ये तुम्हाला घरापर्यंत मिळून जाईल.
गाईज, आता आपण फ्रूट कॉर्नरमध्ये आपण एंट्री करूया, बघूया व्हेज नॉनव्हेज कोणते कोणते स्टॉल आहेत. आतमध्ये आल्यानंतर हे नॉनव्हेजची लाईन आहे, पूर्ण इथपर्यंत आहे आणि त्या बाजूला व्हेज लाईन आहे.
हॅलो गाईज, आजचा व्हिडिओ आपण इकडे संपूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि हा 5 दिवसाचा फेस्टिवल असणार आहे 18 ते 22 तारखेपर्यंत. आणि तुम्ही इकडे नक्की या. आणि हा व्हेज आणि नॉनव्हेजचे जे स्टॉल्स आहेत ते आपण एक्सप्लोअर केले नाही, तुम्ही स्वतः इथे येऊन अनुभवा. आणि आजचा व्हिडिओ आपण इकडेच संपूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.